मित्रांनो, राहुल नार्वेकर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकताच निकाल दिला होता आणि त्या निकालामध्ये ना उबाठाचे आमदार अपात्र ठरवलेत ना एकनाथ शिंदेचे आमदार अपात्र ठरवले. यावरून गदारोळ झाला. पण एक गोष्ट नेमकी केली त्यांनी, ती गोष्ट म्हणजे शिवसेना हा पक्ष, त्याचं चिन्ह, नाव हे एकनाथ शिंदेंना बहाल केलं असं त्यांनी घोषित केलं. यावरून आता प्रश्न निर्माण झाले आहेत, याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र Rajesh वासंती Sabaji Keluskar. मित्रांनो, नुकतंच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल दिला होता. आमदार अपात्र ठरवायचं होतं शिवसेनेचे किंवा उबाठाचे, पण दोघांच्याही ना उबाठाचे आमदार अपात्र ठरलेत ना शिवसेनेचे आमदार अपात्र ठरवलेत आणि शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदेचा आहे असं घोषित केलं. ह्या गोष्टीवरून उबाठामध्ये खळबळ माजली. मित्रांनो, ह्यापूर्वी एक मी व्हिडिओ बनवला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये मी माझे विचार मांडले आहेत. मला काय सांगायचं हे मी त्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. मी उद्धव ठाकरे यांना एक विनंती केली होती, त्यांना जागा होण्यासाठी एक मी काही गोष्टी त्यांच्या लक्षात येण्यासाठी मी गोष्टी ठेवल्या होत्या, त्याचे उल्लेख मी केले होते. मित्रांनो, आता नक्की काय होणार आहे बघा. एकनाथ शिंदे हे आपल्या वतीने हायकोर्टात गेले आणि उबाठा उद्धव ठाकरे हे सुप्रीम कोर्टात गेले. काय दाद मागायला गेले तर शिवसेनेचे आमदार म्हणजे एकनाथ शिंदे यांचे आमदार अपात्र ठरवले नाहीत कोणी, राहुल नार्वेकर, असं कोणाचं म्हणणं आहे, उद्धव ठाकरे यांचं, म्हणून ते सुप्रीम कोर्टात गेलेत. आणि एकनाथ शिंदे हायकोर्टात गेलेत, त्यांचं पण म्हणणं हेच आहे की अध्यक्षांनी उबाठाच्या आमदारांना अपात्र ठरवलं नाही. दोघांचं म्हणणं तेच आहे. अपात्र कोण?
आणि ह्यासाठी ते आपापल्या परीने, आपापल्या तऱ्हेने कोर्टामध्ये गेले आहेत न्याय मागण्यासाठी. मित्रांनो, ही गोष्ट घडताना आणखीन एक गोष्ट झालेली आहे, ती म्हणजे उद्धव ठाकरे आता जनतेच्या न्यायालयात गेलेत. ही एक हास्यास्पद ती गोष्ट करतायत. जनतेच्या न्यायालयात गेलेत आणि त्यांच्याबरोबर कोण आहेत? घटनापीठाचे अभ्यासक आहेत, न्यायालयीन अभ्यासक आहेत आणि ती भाषणं ठोकतायत आणि ते सांगतायत जनतेला की उद्धव ठाकरे कसे बरोबर आहेत. बघा मित्रांनो, काय विडंबन आहे. एकतर ते सुप्रीम कोर्टात गेले आहेत. आता कोर्टामध्ये तुम्ही गेल्यानंतर न्यायालयीन तो विषय असताना तुम्ही त्याचा बाजार नाही मांडू शकत. जर एखादी गोष्ट न्यायालयीन असेल, कोर्टात असेल, तर त्याच्याबद्दल तुम्ही बाहेर वक्तव्य नाही करू शकत, त्याच्यावरती चर्चा नाही करू शकत. मग हीच नेमकी उलटी गोष्ट उद्धव ठाकरे करतायत. जर तुम्ही सुप्रीम कोर्टात गेलाच आहे मग वेळ द्या, वाट बघा. न्यायालयात जनतेच्या न्यायालयात जायची काय गरज आहे? निवडणुका येणार त्यावेळी ते जनतेचंच न्यायालय आहे. निवडणुकीमध्ये न्यायालय कोणाचं असणार? जनतेचंच असणार आहे. त्यासाठी तुम्हाला जनतेच्या न्यायालयात जाऊन पत्रकार परिषद घ्यायची गरज नाही. आणि ही पत्रकार परिषद म्हटली आहे, जनतेच्या न्यायालयाची पत्रकार परिषद. मित्रांनो, पत्रकार परिषदेमध्ये भाषण दिलं जात नाही, फक्त जाऊन भाषण दिलं जात नाही, तर आपले विचार ठेवून ते पत्रकार त्यांना मग प्रश्न विचारतात. ह्या अगोदरसुद्धा एकदा संजय राऊत यांनी एक पत्रकार परिषद भरवली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सगळे चाटुकार, चमचे, गुलाम पत्रकार बसले होते समोर आणि त्यांनी आपलं भाषण ठोकलं. कोणी? संजय राऊत यांनी. पत्रकारांनी एकही प्रश्न विचारला नाही आणि ती पत्रकार परिषद आटोपली. नेमकी हीच गोष्ट आता घडते. पत्रकार परिषद घ्यायला ते गेलेत, एक रंगमंच, एक व्यासपीठ त्यांनी घेतलेलं आहे, त्या व्यासपीठावर जाऊन एक एक आपलं भाषण ठोकतोय. मग ह्याला पत्रकार परिषद म्हणायची का? जनतेच्या न्यायालयामध्ये पत्रकार परिषद. बघा किती हास्यास्पद आणि किती विडंबन आहे याच्यात. मित्रांनो, माणूस एक चूक केली ना की ती चूक लपवण्यासाठी आणखीन 10 चुका करतात.
म्हणजे त्याला माणूस म्हणू नये. जर तो माणूस असेल तर ती ही गोष्ट करणार नाही, कारण तो बुद्धिवान आहे. तो सावध होतो की येस, आपण चुकलो आहे, आणखीन एक चूक करू नये की आणखीन आपण त्या खाईमध्ये जाऊ, त्या दलदलीमध्ये घुसत जाऊ आणि स्वतःचा अंत करू. हीच नेमकी गोष्ट उद्धव ठाकरे करत आहेत. मित्रांनो, पहिल्या प्रथम त्यांनी केलेली चूक ती म्हणजे त्यांनी काय केलं, राजीनामा दिला. आता ह्या सर्व गोष्टी आहेत ना, आपण प्रत्येक वेळी बोललो आहे, त्यामुळे पाठी जाऊन आणखीन त्याच्यावरती चर्चा करण्यात काय अर्थ नाही आहे. आपण वर्तमान काळच बघू. आता ते ज्यावेळी विधानसभा अध्यक्षासमोर गेलेत त्यावेळी त्यांनी पुरावे देऊ शकले नाही, ते पुरावे देऊ शकले नाही आहेत. त्यामुळे ती गोष्ट कोणाच्या बाजूने गेली, एकनाथ शिंदेच्या बाजूने गेली. जर पुरावे दिले असतील असं त्यांचं म्हणणं आहे, आम्ही सर्व पुरावे दिले, सबळ पुरावे दिलेत, तरीसुद्धा अध्यक्षांनी राहुल नार्वेकरांनी चुकीचा न्याय दिला आहे. मग त्यांना घाबरायची गरज नाही, मग त्यांना घाबरायची गरज नाही. का नाही, तर ते आता सर्वोच्च न्यायालयात गेलेले आहेत, सर्वोच्च न्यायालयात गेलेले आहेत, सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत. तिथे ते आपले विषय ठेवू शकतात ना. तिथे नार्वेकर नाही आहे, तिथे BJP नाही आहे, तिथे शिवसेना नाही आहे, तिथे फक्त उबाठा आणि न्यायालय असणार आहे. आणि उबाठाचे सर्वात मोठे वकील, त्यांची फौज वकिलांची. मग असं असताना मग तुम्ही जर खरे आहात, हे जर योग्य आहे, मग मला एक प्रश्न पडला की यांना जनतेच्या न्यायालयात जायची एवढी घाई का? काय करायचं आहे मित्रांनो, एकच गोष्ट करायची, त्यांना काय करायचं आहे, सहानुभूती मिळवायची. सहानुभूती त्यांना माहीत आहे आपण नेमकं हरलेलो आहे. ज्यावेळी एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेलेत, सर्व हे सगळं घडलं, हे सगळं महाभारत घडलं, त्यावेळी ते समजून चुकलेले आहेत की आपण आपल्या हातून ही गोष्ट गेलेली आहे. त्यावेळी त्यांच्याकडे वेळ होती, संधी होती. एकनाथ शिंदे सांगत होते की या परतून आम्ही येतो, तुम्ही जाहीर करा, आम्ही आघाडी तोडली म्हणून, एकतर आपण एकटे राहू किंवा आपण युती करू. ते असं पण म्हणाले नाही की तुम्ही BJP बरोबरच या, आपण BJP बरोबर सरकार स्थापन करूया, असं फक्त त्यांचा एक हट्टास नव्हता. ते म्हणाले आपण एकटे बाहेर पडू, आपण विरोधात बसू, पण आपल्याला आघाडी नाही करायची आहे, कारण आगामी निवडणुकीमध्ये आपल्याला जनतेला सामोरं जायचं आहे.
कारण आपण मतं कधी मागितली होती? युतीमध्ये. आणि आपण काय केलं आहे? आघाडी केली आहे. एवढं समजावून सुद्धा, एवढं सांगून सुद्धा अहंकारापोटी हम करे सो कायदा, मी म्हणेन तेच बरोबर, मीच न्यायाधीश, मीच सर्व, मीच वकील आणि मीच जनता आणि मीच शिवसैनिक. बाळासाहेबांनी काय सांगितलं होतं? एक शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवा असं ते स्वतः म्हणतायत, असं वचन दिलं होतं. मग शिवसैनिक मुख्यमंत्री बनले का? नाही. ते स्वतः जाऊन मुख्यमंत्रीच्या पदावरती, त्या खुर्चीवरती जाऊन बसते, टुणकर उडी मारून. मित्रांनो, जर बाळासाहेब असताना, हयात असताना बाळासाहेबांनी त्यांना मुख्यमंत्री नाही बनवलं, याचा अर्थ त्या पदाचे ते लायक नव्हते. नाहीतर त्याच वेळेला बाळासाहेबांनी त्यांना मुख्यमंत्री बनवलं असतं. का नाही बनवू शकले असते? सगळे अधिकार त्यांच्याकडे होते, मग का नाही करू शकले ते? कारण ते लायक नव्हते ते. हे यातून सिद्ध होते आणि तेच त्यांनी 2.5 वर्षात करून दाखवलं आहे. जे काय राज्य चालवलं आघाडी सरकारचं, त्याच्यातून त्यांनी हेच दाखवून दिलं आहे. मित्रांनो, ही गोष्ट लक्षात आणून देण्याची गरजेची आहे. कारण भावनाप्रधान होऊन तुम्ही कोणाकडे बघू नका, कोणाचे भक्त होऊ नका किंवा कोणाचे चाटुकार होऊ नका किंवा कोणाचे तुम्ही गुलाम होऊ नका. कारण तुम्ही राजे आहात. मी परत परत सांगतोय, तुम्ही राजे आहात. एक राजाच्या दृष्टीने बघा, आपले सेवक काय करतायत, ज्यांना आम्ही निवडून दिलं ते काय करतायत, नेमकं काय घडते, काय राजकारण आहे, स्थानिक लेवलला काय होते, स्थानिक पातळीवरती काय होते, राज्य पातळीवरती काय होते, देश पातळीवरती काय होते, आंतरराष्ट्रीय पातळीवरती काय होते, या प्रत्येक पातळीवरती तुम्ही पडताळून पाहायला पाहिजे कोण काय करतोय आणि आपल्या शहराचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं कोण भवितव्य उज्ज्वल ठरवतोय याची तुम्ही पडताळणी करायला पाहिजे. हा मी व्हिडिओ बनवतो याचा अर्थ मी बरोबर आहे असं म्हणत नाही मी, तर तुम्ही पडताळणी करा, तुम्ही ते व्हेरीफाय करा आणि मगच ठरवा कोण योग्य आणि कोण अयोग्य आहे. मित्रांनो, मला हेच लक्षात आणून द्यायचं आहे की हा खेळ असाच चालत राहणार जोपर्यंत निवडणुका होत नाहीत. कदाचित आता बघा, एकनाथ शिंदे गेले आहेत हायकोर्टामध्ये आणि उद्धव ठाकरे गेले आहेत सुप्रीम कोर्टामध्ये. आता इथून काय होणार? हायकोर्टातूनच सुप्रीम कोर्टात जावं लागते, पण हे डायरेक्ट गेले, सरळ थेट सुप्रीम कोर्टात पोचले.
कायद्याने नियमाने पहिल्यांदा तुम्हाला हायकोर्टातच जावं लागते. मग तुम्ही हायकोर्टात न जाता सुप्रीम कोर्टात गेलात आणि गेल्यानंतर परत तुम्ही जनतेच्या दरबारात जाताय, जनतेच्या कोर्टात जाताय, म्हणजे किती हास्यास्पद आहे. म्हणजे तुम्हाला सबर नाही आहे, तुम्हाला सबर नाही आहे, कारण तुमचा तुमच्यावरती विश्वास नाही आहे. कारण काय घडते मित्रांनो माहिती आहे काय, 2018 नंतरची जी त्यांची पक्षाचा जो संविधान आहे त्या संविधानानुसार ते काय म्हणतात की आम्ही या पक्षाचे कोण आहोत, पक्षप्रमुख आहोत. पण हे संविधान, ती संविधानाला मान्यता मिळाली का, निवडणूक आयोगामधून मान्यता मिळाली का, तर उत्तर मिळेल नाही. कारण ते संविधान तुम्ही तुमच्या खिशात ठेवलं, तुमच्या घरी ठेवलं, तुमच्या घराच्या तिजोरीत ठेवलं. ते तुम्ही निवडणूक आयोगाकडे गेलात का, पोचलात का, आणि त्याच्यामध्ये कायद्यामध्ये रूपांतर करून आणलं का त्याच्यात, तर उत्तर मिळेल नाही. मित्रांनो, कायद्याने त्यांच्याकडे काही नाही आहे, कारण ते कायद्याने कधी चाललेच नाहीत. हम करेसो कायदा, हम करेसो कायदा. ते स्वतःला बाळासाहेब समजायला लागलेत. दुर्दैव काय माहिती आहे का, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे त्यांचे पिता, त्यांना काय वाटायला लागलं की आम्हीसुद्धा बाळासाहेबांसारखे आहोत, आम्हीसुद्धा बाळासाहेबांसारखे आहोत. बापसे बेटा सवाई. ते काय समजायला लागलेत, बापसे बेटा सवाई, आम्ही बाळासाहेबांपेक्षा श्रेष्ठ आहोत. आणि हे श्रेष्ठत्व दाखवता दाखवता त्यांनी आपल्या वडिलांच्या नावाच्या पुढचं त्यांना जी मिळालेली उपाधी होती हिंदू हृदय सम्राट, ते हिंदू काढून टाकलं, जनाबे बाळासाहेब ठाकरे करवलं. म्हणजे बघा, विचार करा, बापसे बेटा सवाई, ही सवाई म्हणजे सव्वाशेर झाले ते. आणि हितेच नेमकी चूक आहे. लक्षात आलं का? आता काय घडणार नेमकं, ते सुप्रीम कोर्टातून हायकोर्टात यावं लागेल. आता मला माहिती नाही की सुप्रीम कोर्ट काय निर्णय देतोय, पण माझ्या अभ्यासानुसार, माझ्या माहितीनुसार त्यांना हायकोर्टात यावं लागेल. आणि आता एक अधिवेशन होणारच आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार आहे. आणि त्या अधिवेशनामध्ये प्रतोद, शिवसेनेचा प्रतोद काय करणार, व्हीप जारी करणार. आणि ते सर्व उभाटावाले आणि शिवसेनावाले म्हणजे एकनाथ शिंदेवाले आणि उद्धव ठाकरेवाले आमदार, या सर्वांना तो व्हीप पाळावा लागणार. आम्ही मागे म्हणालोच आहे, इथे काय गोची आहे त्यांची की तो व्हीप झुगारू शकत नाहीत. आणि झुगारायचा असेल तर त्यांना सांगावं लागेल की आम्ही शिवसेना नाही, आम्ही उबाठा आहोत.
नाहीतर अपात्र व्हावं लागेल. हीच त्यांना एक धोक्याची घंटी आहे आणि हीच नेमकी गोष्ट होणार आहे. बघा, तुम्हाला लिहून देतो मी, ते हायकोर्टात जाऊन देत, सुप्रीम कोर्टात जाऊन देत, काही होऊन देत, हे माझं भाकीत आहे समजा, हे माझं विश्लेषण आहे समजा. काय होणार, एकतर ते अपात्र ठरतील किंवा ते स्वतःला उबाठा म्हणून घोषित करतील आणि मशाल चिन्ह आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव त्यांना घेऊन निवडणुकीच्या रिणांगणात उतरावं लागेल. याच्या पलीकडे त्यांच्या हातात काही नसणार आहे. मग ते खरोखर ज्यावेळी जातील जनतेच्या न्यायालयात त्यावेळी त्यांना कळेल आपण किती पात्र आहोत आणि किती अपात्र आहोत, आपण किती पात्र आहोत आणि किती अपात्र आहोत. तोपर्यंत त्यांच्यासोबत किती राहतील संघटक, संघटनेमधील पदाधिकारी हे सांगता येत नाही. नव्याने त्यांना जुळवाजुळवी करायला लागेल आणि मग काय अवस्था होईल, जग जाहीर आहे. मग काय अवस्था होईल, जग जाहीर आहे, त्यांचं राजकीय अस्तित्व संपलेलं असेल. आणि हे संपण्याच्या मागचं एकच कारण असेल, ते म्हणजे त्यांचा अतताईपणा, त्यांचा अहंकार, हम करे सो कायदा. मित्रांनो, वास्तव तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. मग जनतेच्या न्यायालयात 7-8 महिन्यानंतर तुम्हाला जायचं आहे, विधानसभेचे निवडणुका होणार आहेत, त्यावेळी तुम्हाला न्याय मिळेल जर तुम्ही खरोखरच प्रामाणिक असाल तर. मग त्यावेळी म्हणू नका EVMमध्ये गडबड झाली म्हणून किंवा महाराष्ट्रातली जनता गद्दार आहे म्हणून, नाहीतर जनतेला गद्दार म्हणायला सुरुवात कराल, जनतेने 50 खोके खाल्ले म्हणून म्हणायला सुरुवात कराल. थांबा आता कुठेतरी, आवरा स्वतःला आणि सावरा. अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. आवरा आणि सावरा ही माझी कळकळीची विनंती आहे, कारण तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव आहात आणि बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेबांवरती, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती महाराष्ट्रातल्या जनतेने प्रेम केलेलं आहे, विश्वास ठेवलेला आहे आणि बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांवरती प्रेम केलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे कधी म्हणाले नाही त्यांना तू कचरा आहे, घाण आहे, तू भांडी घासायला होता, कपडे धुवायला होता, असं कधीच म्हटलं नाही बाळासाहेबांनी. कारण त्यांनी प्रेम केलं, विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली आपल्या शिवसैनिकांवरती आणि त्याचंच हे फलित होतं. ही शिवसेना तुमच्या पदरात येऊन पडली, तुमच्या झोळीत येऊन पडली. हा संघटना एकाच्या मालकीची नसते, ती प्रत्येक कार्यकर्त्याची असते. अगदी जमिनीवरचा छोटा मोठा कार्यकर्ता, साधा शिवसैनिक, तो झेंडा घेऊन फिरणारा, जो घोषणा देणारा शिवसैनिक, त्याच्या मालकीची ती असते. अशा प्रत्येक शिवसैनिकाच्या त्या मालकीची आहे तो शिवसेना पक्ष, ती संघटना एकट्या उद्धव ठाकरेंची नव्हे.
वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.